मनोजदादा जरांगे पाटील गेले 2.5 ते 3 वर्ष झालं, आत्तापर्यंत त्यांनी स्वतःच्या कुटुंबाचा, लेकराबाळाचा कुणाचाही विचार नाही करता आपल्या गोरगरीब समाजाच्या लेकराबाळांचा विचार करून रस्त्यावर आहेत, आंदोलनं करत आहेत, उपोषणं करत आहेत. मला सांगा, उद्या जर जरांगे पाटलांना काही झालं असतं तर त्यांनी स्वतःचा कसलाच विचार केला नाही की बाबा मला जर काही झालं तर माझ्या कुटुंबाची काळजी कोण घेईल, माझ्या कुटुंबाचा विचार कोण करेल. त्यांनी कुटुंबच कुणाला समजलं तर आपल्या गोरगरीब तमाम मराठा समाजाला आपलं स्वतःचं कुटुंब समजलेलं आहे. आपल्या लेकराबाळांची काळजी मनोज दादाला आहे, तर आपल्याला का नाही? मला सांगा ना, आरक्षण भेटल्यानंतर फक्त मनोज दादाच्या कुटुंबालाच आरक्षण भेटणार आहे का सगळ्या गोरगरीब मराठा समाजाच्या लेकराबाळांना भेटणार आहे? अहो, आपल्या लेकराबाळांनाच नाही, उद्या आपल्या नाताचं पंताचं सगळेच हित होणार आहे ह्यामध्ये. मग माझा काही काही मराठा समाज, बोटावर मोजण्या इतका मराठा समाज कुठल्या तरी विशिष्ट एका पक्षाचे झेंडे घेऊन नाचतोय. मला सांगा, उद्या सगळ्याला आरक्षण भेटल्यानंतर जे आज मनोजदादांच्या विरोधात असणारा जो माझा शंड मराठा समाज आहे तो ह्या आरक्षणाचा लाभ घेणार नाही का हो? तुम्हाला नको आहे का? म्हणजे आत्ता समजा इलेक्शन लागलं, राजकारण लागलं, इलेक्शन लागलं, खुर्चीसाठी ही राजकारणी लोक तुमच्या उंबऱ्याला साल ठेवत नाहीत, उंबरे झिजवतात, तुमचे लेकरं बाळ सगळे उचलून घेतात, तुमच्या झोपडीत येऊन खातात, तुम्हाला त्याचा खूप मोठेपणा वाटतो. अरे असा असा आमदार माझ्या कोपटाच्या घरात येऊन खाल्लं, त्या आमदाराला तुम्ही कोपटात राहून मतदान करून वरी बसवलंय, उपकार नाही केले त्यानं तुमचीच भाकरी खाऊन. त्यांचे झेंडे घेऊन 8-8, 15-15 दिवस त्यांच्या प्रचारासाठी तुम्हाला वेळ असतो, त्यांचे झेंडे घेऊन नाचायला वेळ असतो. पण आज मनोजदादा जरांगे पाटील आपल्यासाठी उपोषण करत होते, आपल्या आरक्षणासाठी संघर्ष करत आहेत. जर तुमच्या रक्तामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचं रक्त जर तुमच्या शरीरामध्ये जर थोडं जरी सळसळ करत असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा स्वाभिमान जर तुमच्या रक्तामध्ये असेल, अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय सांगितलं की 100 वर्षे शिळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस जगा पण वाघ होऊन जगा. आणि आपले अधिकार आणून आपल्याला कोण असं ओटीमध्ये देणार नाही की धर बाबा ही तुझे अधिकार. त्या अधिकारासाठी मनोजदादा जरांगे पाटील 2.5 ते 3 वर्ष, पहिला तर त्यांनी संघर्ष केलेलाच आहे, पण ह्या 2.5 ते 3 वर्षात कंटिन्यू संघर्ष करत आहेत. मग आपण जे काही 1 असेल, 2 असेल, 3 असेल, जे काही महिनाभर जाऊ देत, पण 29 ऑगस्टला काही दिवस आपण आपल्या हक्काच्या लढाईसाठी लढू शकत नाही का?
तर माझ्या सगळ्या तमाम मराठा समाजाला एक कळकळीची विनंती आहे. आत्ता आपला घास आपल्या तोंडापर्यंत आलेला आहे, नरडेत जायचाच बाकी आहे आणि तो जर नरडेत घालवायचा असेल तर ही लढाई आपल्या हक्काची आहे, एकट्या दादांची नाही, हे सगळ्यांनी जाणून घ्या आणि प्रत्येकाने मुंबईला जायची तयारी ठेवा. ज्या नेत्यासाठी, ज्या पुढाऱ्यासाठी, ज्या राजकारणी लोकांसाठी तुम्ही तुमचे 15-15 दिवस कशासाठी, हंडाभर रसा आणि एक मासा हे तुम्हाला भेटतं, त्यावेळेस एखादी बाटली भेटते, हंडाभर रसा, पण त्यामुळं तुमच्या घरचं नुकसान होतंय, तुम्ही घरी जाऊन वादतंटे करताय, ती वेगळं नुकसान होतंय. आणि तुम्ही कुणाला उचलून धरताय, कुणासाठी करताय? अरे ज्यांच्यासाठी तुम्ही प्रचार, ज्यांच्या नावाचा प्रचार करण्यासाठी तुम्ही 15-15 दिवस घालवताय ना, ते मात्र तिकडं शाळा, कॉलेज, दवाखाने स्वतःचे विकत घेतात. आणि तुमचं काय हो? ज्यांना तुम्ही खुर्च्या दिल्या त्यांनी शाळा कॉलेज विकत घेतले, पण तुम्ही काय करताय? त्यांच्या शाळा कॉलेजमध्ये कुठंतरी चपराशी, त्यांच्या गाडीवर ड्रायव्हर, हेच कामं तुम्ही करताय. आणि ह्यापासून मुक्ती मिळण्यासाठी, आपले अधिकार आपल्याला मिळण्यासाठी आज मनोजदादा जरांगे पाटील स्वतःच्या जीवाची पर्वा नाही करता संघर्ष करत आहेत. तर त्या संघर्ष योद्ध्याला आपल्या सगळ्या समाजाच्या सोबतीची, साथीची गरज आहे. सगळ्यांनी एकजूट होण्याची गरज आहे, ही लक्षात असू द्या. एक विचार करा, आपले लेकरं आपण शाळेमध्ये घालतोय, ज्या वेळेला पहिलीपासून, पहिलीत सुद्धा आपलं लेकरू आपण शाळेत घालत असताना पहिला एक प्रश्न, मी कुठला जातीभेद करतच नाही, पहिला एक प्रश्न विचारला जातोय, तुम्ही ओपन आहेत का? बरोबर. पहिलं काही दहावीपर्यंत जाईपर्यंत ह्याचा काही परिणाम आपल्यावर होत नाही. पण दहावीनंतर जेव्हा कॉलेज वगैरे असतात, कॉलेजचं पहिलं वर्ष असेल, दुसरं वर्ष असेल, तिसरं वर्ष असेल, त्यावेळेला जेव्हा आपण आपल्या मुलाला शाळेत घालतो त्यांची फीस बनभकट असती. आपला विचार एकच असतो की अरे आपण दहावीपर्यंत आपल्या लेकराला शाळा शिकवली, पुढे बी आपलं लेकरू शिकलं पाहिजे आणि नोकरी केली पाहिजे. आपलं सगळं कष्ट केलेलं पांग फिटल. आपल्याकडं काही 1-2 एकर जमीन असेल, आपल्या बायको लेकराच्या काय म्हणतात की काय जमवलेलं असेल, ती सुद्धा आपण आपल्या लेकराच्या कॉलेजच्या फीस भरण्यासाठी घालवतोय. मग पुढं first year, second year, third year जे काय, आता मी काय अडाणी एवढी शिकलेली नाही, पण पुढच्या शिक्षणासाठी समजा इंजिनियर व्हायचं असेल तर त्याच्या कॉलेजसाठी जेव्हा आपल्या लेकराने, आपलं लेकरू आपल्या बापाच्या कष्टाची जाणीव ठेवून आपल्या बापानं शेती विकून आपल्या कॉलेजला पैसे पुरवलेत ह्याची जाणीव ठेवून रातना दिवस आपलं लेकरू अभ्यास करतो. अभ्यास करून 80%च्या पुढं मार्क घेतं, 80%च्या बरं का.
पण जेव्हा मेन पॉईंटला म्हणजे महत्त्वाच्या शिक्षणाचा किंवा नोकरी लागायचा विषय येतो तेव्हा तिथं काय विचारलं जातं? तुम्ही ओपन आहेत का, का OBCमधून आहेत का, तुम्ही म्हणजे कुठल्या ह्याचे आहेत? आणि जेव्हा आपण ओपन म्हणू ना, आपल्या लेकराला 80%च्या पुढं सुद्धा जर मार्क असले तर आपण ओपन आहेत म्हणून तिथं नोकरीला घेतलं जात नाही. 80%पेक्षा सुद्धा कमी मार्क असणाऱ्या लोकांना नोकरीला घेतलं जातं. मग त्यावेळेला आपल्याला महत्त्व कळतं की आरक्षणाचं महत्त्व काय आहे. अरे आपल्या आईबापांनी एवढी मेहनत केलेली, शेतपोत इकलेलं सगळं पाण्यामध्ये जातं. आणि मनोजदादाचे हेच प्रयत्न आहेत की आईबापांनी आपल्याला इथपर्यंत शिकवलंय तर पुढं पण ते सारथी लागलं पाहिजे, लेकरांना नोकऱ्या लागल्या पाहिजे. आणि कितीतरी सक्सेस झालेला आहे आत्तापर्यंत. म्हणून आत्ता आपल्याला सगळ्याला एकजुटीनं लढायचंय, एकजुटीनं संघर्ष करायचा आहे. आणि हे जी काही आहेत राजकारणी लोक, त्यांना जे आरक्षण द्यायला नको वाटतं ना, ते हेच कारण आहे. मला सांगा, जर आपल्याला सगळ्याला आरक्षण दिलं, आपले लेकरं बाळं उद्या शिकले सवरले, चांगल्या नोकऱ्या लागल्या, तर ह्यांच्या शाळेमध्ये चपराशी म्हणून कोण करणार आहे? ह्यांच्या बंगल्यावर झाडायचे पुसायचे कामं कोण करणार आहे? ह्यांच्या गाड्यावर ड्रायव्हर म्हणून कोण राहणार आहे? आणि इलेक्शनच्या वेळेस ह्यांच्या मागं झेंडे घेऊन कोण नाचणार आहे? नाही ना. त्यामुळं त्यांना आपल्यासारख्या गोरगरिबांचे लेकरं पुढं जायला नको आहेत, म्हणून ते आरक्षण द्यायला माघार घेत आहेत. तर आपण सगळ्यांनी आपला हक्क जोपर्यंत आपल्याला मिळत नाही तोपर्यंत आपण संघर्ष करायचा आहे आणि आपल्या दादांना साथ द्यायची. म्हणून 29 ऑगस्टला सगळ्यांनी तयारी ठेवा मुंबईला जायची, कारण मनोज दादा जरांगे पाटील ही त्यांच्या कुटुंबासाठी नाही तर आपल्या कुटुंबासाठी संघर्ष करत आहेत तमाम मराठा समाजाच्या. कारण आरक्षणाचा लाभ हा सगळ्यांनाच होणार आहे. म्हणून सगळ्याला आणि सगळ्याला प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे, घरातून एक जण तरी ह्या संघर्षात सामील व्हा. भुंकणारे जे कामं आहेत भुंकायचे, राजकारणी लोकांच्या सुपाऱ्या घेऊन आता भुंकत आहेत काही जण. कुणाच्या बुडाला आग लागली, कुणाच्या शेंड्याला आग लागली, कुणाच्या बाजूला आग लागली, तर कुणाच्या तर ती लागू द्यात. अशा गोष्टीकडं दुर्लक्ष करा, कारण आपण सगळे समजदार आहेत. आपल्याला सगळ्याला माहिती आहे की दादा आपल्यासाठी काय करत आहेत, याची जाणीव सगळ्यांनी ठेवा. आणि 29 ऑगस्टला प्रत्येकानं मुंबईला जायचा निर्णय ठाम ठेवा, प्रत्येकानं. आणि दादानी म्हणलेलं बरोबरच आहे, आपण गणपती बाप्पा जिथं आपण असू तिथं आपले देवी देवता असतीलच ना. असा कुठला नियम आहे की आपण उचललंच नाही पाहिजे? आणि जरी तसा नियम असला तरी आपल्या फोर व्हीलरमध्ये आपण बसवू शकतो, जागेवरून तर नाही उचलायचं, फोर व्हीलर फिरलच. आणि गणपती बाप्पाचीच अशी इच्छा असली की ह्या वर्षीचं विसर्जन अरबी समुद्रात, तर काय हरकत आहे, करून टाकूयात.
तर मी प्रत्येकाला विनंती करते, प्रत्येकाने या गोष्टीची जाणीव ठेवा आणि कुठल्याही राजकारणी लोकांच्या भूलथापाला बळी पडू नका. प्रत्येकाला कळकळीची विनंती आहे. बाकी तुम्ही तसे हुशार आहेतच सगळी.